गोदरेज हे 128 वर्षाहून अधिक काळ विश्वास, गुणवत्ता आणि जबाबदारी या आधारांवर उभे आहे. घरांपासून ते शेतांपर्यंत गुणवत्तापूर्वक उत्पादने वितरित करून गोदरेजने एक नातं लोकांसोबत निर्माण केलं आहे. गोदरेज ॲग्रोवेट शेतकऱ्यांशी नेहमी नाविन्यपूर्ण आणि गुणवत्तापूर्ण उत्पादनांनी जोडलेले आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना अधिक चांगले, सुरक्षित आणि भरघोस उत्पादन घेण्यास मदत होते. गोदरेजच्या प्रमुख पायना उत्पादनांपैकी हिटवीड हे एक तणनाशक आहे, जे पिकांचे विस्तृत तणांपासून संरक्षण करण्यासाठी विकसित केले आहे. हिटवीड हे शेतकऱ्यांना कापसाची उत्पादकता वाढवण्यासाठी मदत करते. कमी गुणवत्तेच्या अविश्वसनीय उत्पादनांनी भरलेल्या बाजारात हिटवीड त्याच्या प्रभावीतेसाठी, सुरक्षिततेसाठी आणि सातत्यपूर्ण कामगिरीसाठी वेगळे आहे. निकृष्ट दर्जाच्या तणनाशकांमुळे पिकांचे व शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होऊ शकते. हिटवीड ते टाळण्यास मदत करते. संशोधन आणि गुणवत्ता नियंत्रणाद्वारे समर्थित हिटवीड हे गोदरेजच्या आश्वासनाचे प्रतिबिंब आहे. विश्वास किंवा गुणवत्तेवर कधीही तडजोड न करणे. हा व्हिडिओ दर्शवतो की गोदरेज हे शेतकरी, भागीदार आणि तज्ज्ञांसाठी एक विश्वास आहे, ज्यावर ते अवलंबून राहू शकतात.